सेक्सटॉर्शन म्हणजे नेमकं काय, पुरुष सेक्सटॉर्शनमध्ये कसे फसतात आणि सेक्सटॉर्शनपासून कसा आपण स्वतःचा बचाव करायचा याबद्दल आपण या विषयावर आज आपण बघणार आहोत, बोलणार आहोत आणि हा व्हिडिओ खास त्यासाठी बनवला आहे. नमस्कार, मी काउन्सिलर मीनाक्षी जगदाळे सप्रेम मराठीमध्ये आपले स्वागत करते. आपण अनेकदा ऐकतो एखाद्यासोबत सेक्सटॉर्शन झालं किंवा एखादा सेक्सटॉर्शनमध्ये अडकला किंवा एखाद्या पुरुषाला सेक्सटॉर्शनमध्ये लुबाडलं गेलं, त्याच्याकडनं लाखो रुपयाची रक्कम ही हस्तगत केली गेली, वसूल केली गेली, त्याला ब्लॅकमेल केलं गेलं. पण मग हे सगळं घडतं कसं आणि लोक एवढाले पैसे काढून देतात का? अशी कोणती भीती, कोणता दबाव, कोणतं मानसिक टॉर्चर, सायकोलॉजिकल टॉर्चर त्यांना केलं जातं किंवा त्यांना असं कुठल्या जाळ्यात अडकवलं जातं की त्यांना स्वतःहून त्यांच्याकडचे लाखो रुपये या लोकांना काढून द्यावे लागतात. तर पहिली गोष्ट, इंटरनेटवर विविध चॅट्सवर, विविध ॲप्सवर आपण जे काही बघतो, जसं की टेलिग्राम असेल, इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, इंटरनेट असेल, या सर्व याच्यावर आपल्याला अनेकदा मुलींचे सुंदर सुंदर फोटो, महिलांचे सुंदर सुंदर फोटो दिसतात. म्हणजे पुरुषांना ते दिसल्यामुळे स्वाभाविक आहे पुरुष त्याच्याकडे अट्रॅक्ट होतात. त्यांना त्या मुली खूप हायफाय आहेत असं दाखवलेलं असतं. त्या खूप कमी कपड्यामध्ये खूप अत्यंत उत्तेजित अशा प्रकारच्या पोझेस देऊन किंवा काही अश्लील पद्धतीच्या पोझेस देऊन ह्या इंटरनेटवर वगैरे त्यांचे फोटोज, व्हिडिओज, रील्स हे टाकलेले असतात. स्वाभाविक पुरुष त्याच्याकडे अट्रॅक्ट होतो, ते रील्स बघतो, फोटो बघतो, ते व्हिडिओज बघतो आणि त्याचा त्याच्यामध्ये इंटरेस्ट जागृत होतो. ही जी समजा एक जी काही रॅकेट आहे किंवा ही जी टोळी आहे, हे सगळं घडवून आणणारी ह्या ज्या मुली असतात किंवा त्यांच्या मागे काम करणारे जे सगळे जेंट्स असतात, मुलं असतात किंवा हा जो ग्रुप असतो, यांच्या लक्षात येतं की हे सावज वारंवार आपला व्हिडिओ बघतोय किंवा आपले फोटो बघतोय किंवा यासारखे फोटो, यासारख्या रील्स हे सर्च करतोय. असं करत असताना त्या माणसाशी वैयक्तिक पातळीवर जाऊन संवाद साधायला ह्या मुली सुरू करतात. अनेकदा तर तिथे संवाद साधणारे किंवा कम्युनिकेट करणारे हे मुलं किंवा पुरुष असतात, परंतु समोरच्या पुरुषाला हे लक्षात येत नाही. तो नक्कीच हे गृहीत धरतो की आपण ज्या मुलीचा फोटो पाहून लाईक केला आहे किंवा जिला आपण क्लिक केलं आहे तिच्याशीच आपण बोलत आहोत आणि तिच्याशीच आपली सगळी काही गंमत जम्मत चालू आहे. आता यामध्ये या मुलीशी पर्सनली जर बोलायचं असेल तर या लिंकवर क्लिक करा किंवा या मुलीला जर व्हिडिओमध्ये तुम्हाला नेकेड अवस्थेत पाहायचं असेल तर या लिंकवर क्लिक करा किंवा व्हिडिओ कॉलिंगमार्फत तुम्हाला या मुलीशी सेक्स करायचा असेल, ऑनलाईन सेक्स काही चॅटिंग करायचं असेल किंवा ऑनलाईन सेक्सची तुम्हाला मजा घ्यायची असेल तर म्हणून तुम्हाला वेगवेगळ्या लिंक्स फॉरवर्ड केल्या जातात. जेव्हा कोणीही त्या लिंक्सवर क्लिक करतं तेव्हा त्यांच्या हे लक्षात येतं की आता सावज पूर्णपणे आपल्या जाळ्यात अडकलेलं आहे आणि त्यातून मग त्याच्याशी हळूहळू डायलॉग्स करणं, बोलणं, त्या व्यक्तीला व्हिडिओ कॉल करणं, हे सर्व या मुलींमार्फत सुरू केलं जातं. या मुली प्रॉस्टिट्यूट किंवा वेश्या अजिबात नसतात. या असतात या सायबर च्या जे टोळी आहे किंवा जे रॅकेट आहे त्याच्यामार्फत पुरुषांकडनं पैसे उकळणारे टोळीचा एक भाग म्हणून या मुली काम करत असतात. ह्या कुठेही कुणाला पर्सनली कधी भेटणार नसतात, भेटत नसतात. या कुणाशी कधी पर्सनली कुठल्याही प्रकारचे फिजिकल रिलेशन ठेवणाऱ्या देखील नसतात. हे सर्व जे चाललेलं असतं हे सर्व ऑनलाईन चाललेलं असतं. ऑनलाईन माणसाला स्वतःमध्ये गुंतवून घेणं, प्रेमाच्या जाळ्यात ओढणं, सेक्सच्या गप्पांमुळे त्याला रंगवणं, विविध आपले कपडे काढून त्याला दाखवणं, अंगप्रदर्शन करणं, त्यासाठी सुद्धा अमाऊंट्स किंवा चार्जेस या पोरी अप्लाय करतात किंवा मागतात. आणि ह्याच्या एकदा खोलात शिरला की माणसाला तशी ती एक सवय होऊन जाते किंवा हॅबिट होऊन जाते. अनेक महिने, काही महिने, काही वर्ष त्या पुरुषाशी सर्व काही ऑनलाईन एन्जॉय केल्यानंतर, त्याच्याशी सेक्स चॅटिंग केल्यानंतर, त्याच्याशी व्हिडिओवर अनेक गोष्टी केल्यानंतर, त्या व्यक्तीचे पण व्हिडिओज किंवा त्या व्यक्तीच्या प्रायव्हेट पार्टचे फोटो किंवा तो जे काही चुकीचे हावभाव किंवा हातवारे किंवा जे काही कृत्य व्हिडिओ कॉलवर त्यांनी आत्तापर्यंत केलं आहे, हे सर्व काही दोघांकडे देवाणघेवाणी झालेली असते. कालांतराने त्यांना हे कळवलं जातं किंवा सांगितलं जातं की तुम्ही केलेले व्हिडिओ कॉल, चॅटिंग ह्या सगळ्याचे आमच्याकडे रेकॉर्डिंग्ज आहेत आणि तुम्ही आम्हाला ठराविक एवढी एवढी अमाऊंट जर दिली नाही तर हे सगळं आम्ही नेटवर व्हायरल करू, तुमच्या फॅमिलीमध्ये व्हायरल करू, तुमच्या फ्रेंड्सला दाखवू आणि तिथे तुमची पूर्णतः मानहानी होईल, तुमची इज्जत जाईल आणि जर तुम्हाला असं नको असेल तर तुम्ही आम्हाला लाखो रुपयांची तिथून मागणी केली जाते. आता या वेळेला मात्र समोरचा जो कोणी जेंट्स असेल किंवा जो कोणी फसलेली व्यक्ती असेल ती खरंच खूप मोठ्या प्रमाणात हादरते, कारण की अत्यंत पर्सनल अशा स्वरूपाचा हा डाटा किंवा अत्यंत आपल्या पर्सनल स्वरूपाचं चॅटिंग आणि व्हिडिओज किंवा आपल्या पूर्ण न्यूड बॉडीचे फोटोज हे आपल्या इंटरनेटवर होत दिसतील किंवा आपल्या फॅमिलीला दिसतील किंवा आपल्या मित्रमैत्रिणींना दिसतील, आपल्या ओळखीच्यामध्ये दिसतील आणि समाजामध्ये आपली इज्जत जाईल, ही गोष्टच त्याच्यासाठी खूप भयावह आणि टेन्शन देणारी असते. अनेक लोकांनी या मानसिकतेपायी, या टेन्शनपायी, या दबावापायी लाखो रुपये अशा प्रकारच्या टीमला, अशा रॅकेटच्या लोकांना देऊ केलेले आहेत, हा मॅटर तिथल्या तिथे मिटवण्यासाठी, तिथल्या तिथे थांबवण्यासाठी. अनेक लोकांनी ज्यांना पैसे देण्याची क्षमता नव्हती किंवा ज्यांनी पैसे दिले नाहीत त्यांचे फोटो अशा प्रकारे चुकीच्या इंटरनेट साईट्सवर अपलोड केले गेले, व्हायरल केले गेले, त्यांच्या कुटुंबापर्यंत ते पोचवले गेले, त्यांची सामाजिक बदनामी केली गेली आणि या सगळ्याला कंटाळून, या सगळ्याला घाबरून अनेकांनी आत्महत्या केल्याचे देखील उदाहरणं आहेत. म्हणून आपल्याला इंटरनेटवर दिसणाऱ्या मुली किंवा उघड्या वागड्या मुली किंवा नेकेड स्वरूपाचे जे चित्र, जे व्हिडिओ, जे फोटो दिसतात त्याच्यावर पुरुषांनी कधी पण त्याच्याकडे अट्रॅक्ट होताना किंवा तिथल्या स्वरूपातल्या कुठल्याही माहितीवर क्लिक करताना किंवा कोणाशी पण अननोन किंवा अनोळखी व्यक्तीशी अशा प्रकारे चॅटिंग करताना खूप दक्षता घेणे आवश्यक आहे, कारण हे पूर्णतः रॅकेट आहे. ही मुलगी तुमच्याशी बोलणारी कधीही तीच मुलगी असते याचीसुद्धा शाश्वती नसते. समोरून भलतंच कोणी पण बोलत असतं. यांच्या टीम्स खूप मोठ्या असतात, यांचं रॅकेट ओव्हरऑल पसरलेलं असतं. यांच्यापर्यंत पोचणं, यांना पकडणं, यांच्यावर कारवाई करणं पण वाटतं तितकं सोपं नसतं. त्यामुळे आपण स्वतःच सतर्क राहणं, सावध राहणं कधीही आवश्यक आहे आणि या संदर्भात आपण नक्कीच काळजी घ्याल असं मला वाटतं. आपल्याला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट जरूर द्या. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा Saprem Marathi. धन्यवाद.